निश्चितपणानं या बार्शी तालुक्यातील तमाम जनतेचं, बंधू भगिनींचं मी हे ऋण आयुष्यभर विसरणार नाही. <clears throat> कारण एवढं मोठं यश माझ्या माहितीप्रमाणे मी परवा दिवशी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं होतं की काय ऐतिहासिक असा निकाल लागणार आहे. माझ्या आयुष्यात पण मी अशी निवडणूक पाहिलेली नव्हती की ही सगळी निवडणूक जनतेनं ताब्यात घेतलेली. आणि या सर्व गोष्टी पाहता आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गेल्या पंधरा महिन्यापूर्वी जी काही माझ्या किंवा माझ्या परिवाराबद्दल विनाकारण कुठलीही चूक नसताना निरेटिव्ह पसरून जे अत्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला एवढी मोठी ताकद दिली, कोण अशी एवढी मोठी ताकद कोणाला देत नसते, परंतु एवढा माझ्यावरती प्रचंड विश्वास ठेवला त्या माणसाने. त्यांच्या ताकदीनं या ठिकाणी एवढं छानपैकी काम आपण <clears throat> बार्शीमध्ये करू शकलो. बांधवांनो, माझी प्रामाणिक भावना होती की या तालुक्यातील माझ्या लेकराबाळाला सोन्याचा घास मिळावा आणि या दृष्टिकोनातून मी रात्रंदिवस काम करत होतो. परंतु काही मंडळीने विनाकारण चुकीच्या कारण मला थोडा वेळ जनतेमध्ये मिसळण्याकरता थोडा कमी मिळाला त्या माझ्या अडीच वर्षाच्या शेवटच्या अडीच वर्षाच्या विधानसभेमध्ये. कारण मी इकडं थांबलो असतो तर बार्शीचं आर्थिक नुकसान झालं असतं, म्हणून मला काळजी, नुकसान होऊनही काळजी होती, म्हणून मी पाच हजार कोटीचा निधी आणू शकलो. आणि हे सगळा पैसा हा लेकराबाळांच्या कल्याणाकरता आपण या ठिकाणी पाण्यावरती, एम I D C, सगळ्या दळणवळणाची साधनं ह्याच्यावरती वापरला, अनुदानं शेतकरी बांधवांकरता, माझ्या माता भगिनींकरता, सगळ्यांकरता हा वापरत होतो. आणि त्याच्यातनं काहीतर निगेटिव्ह पसरवलं. हे सगळी बाजू घेऊन मी शेवटी त्या दिवशी सांगितलं, मी जनतेच्या कोर्टामध्ये गेलो आणि जनतेलाच मी विचारलं की माझ्याकडनं नेमकं काय चुकलं हे सांगा. तर त्यांनी सांगितलं की राजभाऊ तुमच्याकडनं काय चुकलं नाही हे तुम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब, जयाभाऊनी मला आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की मी थोडं शांत झालो होतो, परंतु त्यांनीही मला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि आदरणीय साहेबांनी तर एवढी काळजी घेतली, जयाभाऊलाही माझ्याकडे पाठवलं की राजाभाऊला काय नेमकं बघा, राजाभाऊवरती लक्ष ठेवा, राजाभाऊला ताकद द्या. राणा दादांना सुद्धा माझ्याकडे पाठवलं एकदा. आणि एवढी काळजी घेणारा हा एक मोठा नेता ज्यांच्या सहकार्यावरती, ज्यांच्या आशीर्वादानं आज या सगळा घटनाक्रम या ठिकाणी घडतोय. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमा माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्यात आमचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांच्या सहकार्यानं, मदतीनं माझ्या मित्राच्या आम्ही अत्यंत जसं जनतेनं कौल दिलाय त्याच्या कित्येक पट अधिक जसं मी बोललो त्या पद्धतीनं रात्रंदिवस मी सांगितलं ना, मी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं की माझी सगळी जी काय आहे ती माझी पार्टी करता सगळा विषय माझ्या जीवनातला. आणि इथून पुढे तर आता एवढी मोठी जबाबदारी माझ्या जनतेने माझ्यावरती टाकलेली आहे, माझं पूर्ण आयुष्य मी माझ्या जनतेला समर्पित करू.
भाऊ, आमदारकी आमदारकीनंतरच्या पराभवानंतर सुद्धा एवढी मोठी ऐतिहासिक विजय अठरा शून्य मिळाला, नेमकी काय जादू असेल?
शेवटी असा विषय असतो की कुणावरती अन्याय होत असताना किंवा एखादी गोष्ट तीच गोष्ट दहा दहा वेळेस चुकीची कोणी पसरवत असताना फक्त मी ती खोडून काढण्याकरता इथं नव्हतो, कारण मी जर बार्शी थांबलो असतो तर खोडू शकलो असतो, परंतु माझ्या तालुक्यातल्या गोरगरिबांचं, जनतेचं, शेतकऱ्यांचं, कामगारांचं सगळं नुकसान झालं असतं. म्हणून मला मी ओढ होती की जादा निधी तालुक्याला आणून द्यावा ही भावना होती. त्यामुळे मी मुंबईला थोडं जास्त वेळ गेला. पुण्याला, सोलापूरला सगळ्या काही कामकाजाच्या बाबतीमध्ये एवढं आता एवढे पाण्यावरती काम असेल, पिण्याची पाणी, शेतीचं पाणी, एम I D सगळं आता खोला जात नाही, ह्याच्यामध्ये वेळ गेला आणि त्याचा काही फायदा थोडा निष्क्रिय विरोधकांनी घेतला.
भाऊ, आता विकासाला बुलेट ट्रेनचा वेग येणार का?
आता तुम्ही काय कसलं वेग सगळं पंधरा महिने पाहिलं तुम्ही, सगळा मोकळा श्वास, आता बघा किती विकास होतो.
हो, जिल्हा परिषद अध्यक्षपद बार्शीला मिळेल का?
तो आदरणीय पार्टीचा आणि देवेंद्र फड फडणवीस साहेबांचा अधिकार आणि निर्णय, तो जो निर्णय घेतील तो माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही सांगायची पण गरज नाही, अंतिम निर्णय त्यांचा असेल.